राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपल्या ज्या बँका आहेत त्या बँकाला नागपूरची मध्यवर्ती सहकारी जिल्हा सहकारी बँक आहे, या जिल्हा सहकारी बँकेचं जे भागभांडवल आहे त्याबद्दल चर्चा झाली आणि महत्त्वाच्या 3-4 विषयावर चर्चा झाली आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्याने न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या सेक्युरिटी विषयावर चर्चा झाली, म्हणजे सेक्युरिटी फोर्सेस त्या ठिकाणी देण्याबद्दलची, अशा 7-8 विषयावर चर्चा झाली आहे.
आज भाजपची महत्वाची बैठक पार पडलेली आहे आणि तुमच्याकडे महत्वाची जबाबदारी दिलेली आहे, नेमकं काय सांगाल त्याबद्दल?
आमचे प्रदेशाध्यक्ष रवी चव्हाणजींनी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि वरिष्ठ नेतृत्वाने माझ्यावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये या निवडणुकीचा प्रभारी म्हणून मी कामकाजामध्ये सहकार्य करावं अशी भूमिका रवींद्र चव्हाणजींनी या ठिकाणी व्यक्त केली आणि आज त्यांनी माझ्यावर जबाबदारी दिली आहे. येणाऱ्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदमध्ये जी निवडणूक होणार आहे या निवडणुकीच्या राज्याच्या एकंदरीत निवडणुकीला संपूर्ण त्या ठिकाणी आमच्या टीमनी सहकार्य करावं आणि या टीमच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून या निवडणुका जिंकण्याकरता आणि आम्ही एकत्रितपणे या निवडणुका लढण्याकरता या राज्याचं प्रभारी म्हणून माझ्याकडे जबाबदारी माननीय रवींद्र चव्हाणजींनी दिली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. निश्चितपणे महाराष्ट्रात महायुतीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी 2/3 बहुमताने महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका जिंकू. राज्यातील सर्व महानगरपालिका, सर्व जिल्हा परिषद आणि नगरपालिका, नगरपंचायती यामध्ये भाजपा महायुती ही प्रचंड बहुमताने विजयी होईल असा मला विश्वास आहे.
विधानसभेत भाजप एक नंबरचा पक्ष होता, त्याचप्रमाणे नगरपालिकांमध्ये सुद्धा एक नंबरचा पक्ष राहावा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं समजतंय.
माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, माननीय देवेंद्र फडणवीसजीच्या उपस्थितीमध्ये आमचे सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी, माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या उपस्थितीमध्ये राज्यातले 36 प्रभारी, जिल्हा प्रभारी जे आम्ही ज्यांची निवड केली आहे त्यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये जिल्हा वाईज त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण निवडणुकीचा आढावा घेतला, महायुती कशी राहील याबद्दल चर्चा केली आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचं प्रेझेंटेशन 3 तास सर्व प्रभारी जिल्हा प्रभारी यांनी सादर केलं, तर त्यामध्ये जे आकडे आले आहेत त्यामध्ये तर मला असं दिसत आहे की 51%च्या वर मतं घेऊन महायुती 2/3 बहुमताने महाराष्ट्रामध्ये विजयी होईल.
तीनही पक्षांमध्ये समन्वय ठेवण्यासाठी मोठी कसरत करावी लागेल का? कारण कोल्हापूरमध्ये दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादी एकत्र आलेली आहे, काही ठिकाणी महाविकास आघाडीतल्या नेत्यांसोबत गेलेले आहे.
ज्या ठिकाणी मित्र लढतात आहे, महायुतीचे मित्रपक्ष लढत आहे, त्या ठिकाणी मात्र कुठलाही मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी भाजपाने घेतली आहे.
नाशिकमध्ये काल भाजप आणि राष्ट्रवादी यांची बैठक झाली, पण त्या बैठकीला शिवसेनेच्या वतीनं कोणी दिसलं नाही. त्यावरून चर्चा अशी आहे की राष्ट्रवादी आणि भाजप शिवसेनेला एकटं पाडण्याचा प्रयत्न करते.
आता महायुतीची बैठक आहे 2 वाजता, त्या बैठकीमध्ये अधिक स्पष्टता होईल. ज्या ठिकाणी असे महायुतीमध्ये जे समन्वय नाही आहे त्या ठिकाणी समन्वयाचा विचार आज आम्ही करतो आहे. आम्ही हे ठरवलं आहे की 3 मंत्री एका जिल्ह्यामध्ये, एक भाजपाचा, एक शिवसेनेचे आणि एक राष्ट्रवादीचे, 3 मंत्री आम्ही त्या ठिकाणी समन्वयक असणार आहे आणि ती समन्वयक मंत्र्याची यादी आम्ही आज जाहीर करणार आहे. ती यादीवर आमचे मंत्री त्या ठिकाणी जाऊन तीनही पक्षाला घेऊन बसतील आणि समन्वय करून आम्ही निवडणुका लढू.
पण सर, राज्यात बहुतेक जिल्ह्यांमध्ये भाजपलाच एकटं पाडण्याचा प्रयत्न होतोय, कारण तळ कोकणात पाहिलं तर ठाकरे गट आणि शिंदे गट एकत्र त्यांना पाहायला मिळतात. चंदगडमध्ये शरद पवार गट, अजित पवार गट एकत्र आलेत आणि प्रत्येक ठिकाणी भाजपला एकटं पाडलं जातंय. या संदर्भात काय तोडगा निघालाय का?
नाही, आता मी आजच माझे माननीय रवींद्र चव्हाणजींनी प्रभारी म्हणून नियुक्त केलेली आहे. मी त्यावर रवी चव्हाणजी मी लक्ष टाकणार आहे. ज्या ठिकाणी माननीय एकनाथजी अजितदादाशी बोलण्याची गरज आहे त्या ठिकाणी आम्ही बोलू, काही ठिकाणी ते आमच्याशी बोलतील, पण निश्चितपणे हे जे महायुतीमध्ये लढण्याचा आमचा जो प्रयत्न आहे तो कायम राहील.
कुणाला ताकद आजमावायची असेल तर आमचेही पैलवान तयार आहेत, अशा प्रकारचं एक आव्हान श्रीकांत शिंदे यांनी भाजपला दिलेलं आहे कल्याण डोंबिवलीच्या पक्षप्रवेशात.
नाही, काही ठिकाणी स्थानिक जे वाद आहेत त्या वादातनं काही स्टेटमेंट येत आहे किंवा काही त्या ठिकाणी बोलल्या जात आहे, पण मला असं वाटतं काही स्थानिक वाद आहे त्यावरनं ह्या टीका टिप्पणी होत आहे. पण ओव्हरऑल राज्याचा विचार केला तर महायुतीचंच त्या ठिकाणी गेलं पाहिजे असं सर्वानुमत झालं आहे. आत्ताही माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्या प्रभाऱ्यांना सूचना दिल्या आहे की जास्तीत जास्त आपण महायुतीवर जा, महायुतीच्या पक्षावर कोणी त्या ठिकाणी टीका टिप्पणी करू नका, महायुतीच्या बद्दल काही बाहेर बोलू नका, याबद्दलच्या सूचना दिल्या आहेत. आजही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी सूचना दिल्या आहेत.
पार्थ पवार
नमो पर्यटन केंद्रासाठी सरकारने आज काही निधी वितरित केलेला आहे, मंजूर झालेला आहे तो सगळा निधी. पण याच्यापूर्वी राज ठाकरेंनी इशारा दिलेला होता की जर रायगडावरती किंवा अन्य कोणत्या ठिकाणी जर नमो पर्यटन केंद्र उभारलं जाईल तर ते आम्ही तोडू.
राज ठाकरे साहेबांनी जर या पर्यटन आराखड्याचा जर अभ्यास केला किंवा त्यांनी त्याचं प्रेझेंटेशन बघितलं, ते सुद्धा मान्यता देतील आणि ते सुद्धा त्या पर्यटन स्थळाच्या विकासाला मदत करतील.
एक कोरेगाव जमीन प्रकरणामध्ये जर आरोप सिद्ध झाले तर अजित पवार हे राजीनामा देतील असं माणिकराव कोकाटे म्हणत आहेत. तर अशा प्रकारे काही चर्चा झालेली आहे
कशाबद्दलचा आरोप?
कोरेगाव जमीन प्रकरणामध्ये पुण्यातलं
पुण्यातलं जमीन प्रकरण.
माननीय अजितदादांनी यापूर्वीच स्पष्ट केलं आहे की त्यांना या प्रकरणाची काही माहिती नाही, त्यांनीच त्या ठिकाणी आपल्याला स्पष्टता दिली आहे.
पार्थ पवार
परंतु संपूर्ण महसूल खात्यामध्ये हा विषय आहे, आमच्या अखत्यारीत आहे, त्यामुळं महसूल खात्याने गुन्हे दाखल करण्यापासून आमच्या अधिकाऱ्यांना काढून टाकण्यापर्यंत कारवाई केली आहे. विकास खारगे समिती तयार केली आहे, महिन्याभरात रिपोर्ट येईल. शेवटी ती जागा सरकारची आहे, गव्हर्नमेंट लँड आहे आणि गव्हर्नमेंट लँडवर कुठलेही व्यवहार हे अधिकृत नसतात. त्यामुळं जे काही व्यवहार ज्यांनी ज्यांनी केले आहे त्यांच्यावर आम्ही फौजदारी गुन्हा दाखल केला आहे. आता लिहून देणाऱ्यांनी कसं लिहून दिलं, लिहून घेणाऱ्यांनी कसं लिहून घेतलं हे जरा बघावं लागेल. पण या ठिकाणी कुठलाही व्यक्ती सुटणार नाही, ही खबरदारी महसूल मंत्री म्हणून मी घेईन.
हा व्यवहार रद्द करण्यासाठी देखील 42 कोटी रुपये भरावे लागतील कायद्यानुसार असं एक.
सर, दहशत
कुठल्या नियमात ती नोटीस दिली आहे, IGR कडला मुद्रांक अधिनियम जो आहे त्या नियमात ती जर नोटीस दिली असेल तेही बघू. मी अजून ती नोटीस बघितली नाही आहे, पण आज मी विकास खारगेजींना सांगितलं आहे की आमच्या IGRशी बोलून शेवटी एखादा व्यवहार रद्द करायचा असेल आणि सरकारी जमीन सरकारची आहे त्यावेळी त्या व्यवहाराला अधिकृत मान्यता द्यायची का, पैसे भरून वगैरे चेक करावं लागेल. पण जे काही आहे ते नियमात होईल, नियमाच्या बाहेर काही होणार नाही. सरकारची जागा सरकारला परत येईल आणि जे काही असे व्यवहार झाले असतील ते व्यवहार रद्द करण्यासाठी सरकार कारवाई करेल.
दिल्ली स्फोटावरून नाना पटोले यांनी पुन्हा टीका केली.